भारतीय जनता पार्टी ठाणे विभाग भिवंडी आयोजित नमो युवा रन नशामुक्त भारत अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यमान सरपंच ग्रामपंचायत इताडे, ठाणे जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष जगन पाटील यांच्या पुढाकाराने या नमो युवा रनचे आयोजन करण्यात आले होते. देशाचे माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील व प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चाचे देवेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते, ठाणे जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष, सरपंच ग्रामपंचायत इताडे जगन पाटील यांनी नमो युवा रनचे आयोजन केले होते. या नमो युवा रनमध्ये अनेक मुलांनी आपला सहभाग नोंदवला. त्यासोबतच या नमो युवा रनला संपूर्ण भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा ग्रामीणच्या वतीने अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी विशेष अशी आपली उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्वांनीच या संपूर्ण नमो युवा रन कार्यक्रमाचे कौतुक केले. त्यासोबतच उपस्थितांनी आपले मनोगत देखील या कार्यक्रमासंदर्भात व्यक्त केले आहे.
सर्व उभं करण्याचं काम केलं असे युवा मोर्चाचे अध्यक्ष जगन पाटील आणि जगन पाटीलची पूर्ण टीम, त्याचबरोबर आजचा हा कार्यक्रम हा फक्त आपल्याला धावण्यासाठी नाही आहे, तो देशाला धावण्यासाठी आहे. देशातला मूल कसं असावं, युवा कसा असावा, म्हणून नमो युवा रन म्हणून त्या निमित्ताने ही रन या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. 17 सप्टेंबर हा मोदीजींचा वाढदिवस आणि 2 ऑक्टोबर ही गांधीजींची जयंती. त्यामुळं राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता हा जो पंधरवडा आहे, हा पंधरवडा राष्ट्राच्या सेवेसाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काहीतरी केलं पाहिजे, समाजाच्या आणि धर्माच्या सेवेसाठी काहीतरी केलं पाहिजे, या उद्देशाने मागचे 15 दिवस आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. आणि त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आजची ही नमो युवा रन आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं आणि या मॅरेथॉनमध्ये धावताना आपण प्रथम क्रमांक माझा येईल, द्वितीय क्रमांक माझा येईल, त्यापेक्षा देशाच्या विकासाकडे कसं धावायचं, देशाचा विकास असताना मी कसं धावणार, ही भावना मनात ठेवून प्रत्येकाने या रनमध्ये धावायचं हा उद्देश ठेवून हा कार्यक्रमाचं आपण नियोजन केलं होतं. 1947ला विकसित राष्ट्र म्हणून भारत मातेचं विश्वगुरुमध्ये विराजमान होण्याचं जे स्वप्न आहे, जे मोदीजींनी आम्हाला, तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना दाखवलं आणि स्वप्न सत्यात उतरवायचं असेल तर मुलांवर संस्कार असले पाहिजेत की आम्हाला देशासाठी काम करायचं आहे, धर्मासाठी काम करायचं आहे, राष्ट्रासाठी काम करायचं आहे. ज्या पद्धतीनं आई वडील आम्हाला शाळेमध्ये पाठवतात, जेवढा विश्वास आई वडील आमच्यावर ठेवतात, लहानपणापासून मोठा होईपर्यंत आई वडिलांच्या संस्कारांवर आम्ही विश्वास ठेवतो आणि ते संस्कार आत्मसात करतो आणि त्याच वागण्याचा किंवा तसंच जीवन जगण्याचा प्रयत्न आम्ही जो करत असतो, त्याच पद्धतीनं या राष्ट्राचेही संस्कार आहेत, या देशाचेही आमच्यावर संस्कार आहेत. जेव्हा देश प्रथम पातळीवर असला पाहिजे, जसं आपल्या आई वडिलांना वाटतं की हा माझा मुलगा आहे, सगळं सुख याला भेटलं पाहिजे, चांगली नोकरी भेटली पाहिजे किंवा चांगला धंदा भेटला पाहिजे, चांगली गाडी त्याच्याजवळ असली पाहिजे, जसं आपल्या आई वडिलांना वाटतं तसं राष्ट्रालाही वाटतं की माझ्या देशातला प्रत्येक माणूस श्रीमंत असला पाहिजे, त्याचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, ते चांगला आचरणात आणि चांगला विचारात तो जगला पाहिजे. त्याच पद्धतीनं तुमचं आमचं काम आहे का जे भारत मातेला वाटतं ते आम्हालाही वाटायला पाहिजे का जगामध्ये सगळ्यात मोठं राष्ट्र, सगळ्यात विकसित राष्ट्र, प्रथम क्रमांकाचं राष्ट्र म्हणून माझं राष्ट्र असलं पाहिजे. ही भावना निर्माण करण्याचं काम म्हणजे युवा रन आहे, नमो रन आहे. आणि या रनमध्ये आपण सगळे धावलात. या ठिकाणी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक या ठिकाणी काढलेले आहेत. ज्यांचे प्रथम क्रमांक आले, द्वितीय आले, तृतीय आले, ज्यांना बक्षीस भेटणार आहे, या सर्वांचं मनापासून अभिनंदन करेन. पण ज्यांचे क्रमांक आलेले नाहीये, तुम्ही या भाग ठिकाणी धावलात म्हणून त्यांचे क्रमांक आलात. तुम्ही त्यांच्यासोबत जर धावलाच नसतात त्यांचे नंबरच आले नसते. तेव्हा तुमचंही मनापासून अभिनंदन करेन. आज युवा रन असेल, पुढच्या वर्षी ज्यावेळेला रन असेल त्यावेळेला मी माझा पहिला क्रमांक काढेन या भावनेने तुम्ही जर त्याचा सराव करत राहिलात तर मला वाटतं निश्चितच तुमचाही त्याच्यात प्रथम क्रमांक पुढच्या वर्षी नक्की येईल. आणि या सर्वांसाठी पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी तुम्ही आलात, धावलात आणि या राष्ट्रासाठी धावलात याबद्दल मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या सगळ्या कार्यक्रमासाठी जगन पाटील आणि त्यांच्या पूर्ण टीमने या ठिकाणी सहयोग केला. चित्रकला स्पर्धेसाठी दलवी सर असतील, बजागे असतील, संदेश भोईर असतील, यांनी खूप प्रेम मेहनत घेतलेली आहे. मागचे 6 दिवस, कारण एखादा कार्यक्रम म्हटला की ते सहज उभं राहत नसतं. कार्यक्रमाचा फक्त आपल्याला पाहणाऱ्याला तो स्टेज दिसत असतो, पण स्टेजच्या पाठीमागचा 4-5 दिवस, 8 दिवस जी मेहनत असते, तो वेळ असतो, तो वेळ त्यांनी खर्ची घातलेला असतो. किंवा दलवी सर असतील, बजागे असतील, संदेश भोईर असतील, यांनी 300 विद्यार्थी चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी त्यावेळी मेहनत घेतली होती. या नमो रनसाठी सुद्धा शाळेतल्या सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली होती. मी शाळेचं, शाळेच्या ट्रस्टींचं, त्याचबरोबर शाळेच्या मुख्याध्यापकांचं, सर्व शिक्षकांचं मनापासून या ठिकाणी पार्टीचा अध्यक्ष म्हणून आभार व्यक्त करतो. आणि असंच सहकार्य जेव्हा जेव्हा गरज भासेल राष्ट्रासाठी त्या त्यावेळेला तुम्ही कराल ही अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
खरोखरच आज अतिशय चांगल्या प्रकारचा असा हा कार्यक्रम संपन्न झाला. सेवा पंधरवडा मोदीजींच्या वाढदिवसानिमित्ताने चालू आहे. जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टी ही फक्त राजकारण करत नाही, तर ती 90% समाजकारण आणि 10% राजकारण अशा प्रकारचं समाजकारण करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी समाजाला शिकवत आहे.
समाजासाठी आपण काही देणं लागतो याची जाणीव ठेवून प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मग तो कुठलाही मोठा पदाधिकारी असेल किंवा सामान्य कार्यकर्ता असेल, तरी तो अतिशय चांगल्या प्रकारे आपलं काम हे अतिशय प्रभावीपणे बजावित असतो. याचंच उदाहरण बघितलं तर आपले सर्वांचे लाडके इताडे ग्रामपंचायतीचे सरपंच जगनजी पाटील साहेब आणि आत्ताच ज्यांची युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी निवड झाली असे जगनजी पाटील साहेब. खरोखरच जर नेहमी आपण विचार केला, सर्व व्यासपीठावर सर्वांनाच माहित असेल की जगन पाटील म्हटलं तर एक आगळं वेगळं नेतृत्व. प्रत्येक कामात आपण काहीतरी समाजासाठी देणं लागतो याची जाणीव ठेवून हिरिरीने भाग घेतात. तो कुठलाही कार्यक्रम असो, पक्षाचा असो किंवा पक्षाच्या बाहेरचा असो, पण जगन पाटील यांचं नाव कुठे नाही असं मला अजिबात वाटत नाही. तर अशा माणसाचा आज मला आत्ताच माहिती पडलं की त्यांना युवा मोर्चाचं जिल्हाध्यक्ष पद दिलं, त्यामुळे मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरोखरच त्यांच्या हातून अशा प्रकारचं कार्य घडत राहावं. जर विचार केला तर नरेंद्र मोदींच्या स्वप्नातील भारत जो म्हटला जातो, आता मला वाटतं आपल्या बाजूलाच एक स्टेडियम, जगातील सर्वात मोठं स्टेडियम उभारण्यात येत आहे. तर अशा प्रकारे त्याच्यामुळे एवढी डेव्हलपमेंट होईल की विद्यार्थी मित्रांनाही मी सांगू इच्छितो की सगळ्यांना नोकऱ्या किंवा अनेक प्रकारच्या रोजगाराची एक संधी निर्माण होईल. तर अशा प्रकारचं काम हे फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकतं आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारीच ते काम करू शकतात. खरोखरच मी नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जगन पाटील यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहावं अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला नियोजित कार्यक्रम आहे. गेल्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आणि विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी कार्यक्रम दिले विविध. त्या कार्यक्रमांचा मूल पाया जर विचार जर केला तर आपण एकामेकाशी, प्रत्येकाशी संघटित, एकामेकाशी संपर्कात आलो पाहिजे. त्यासाठी विविध कार्यक्रम दिले होते. जसं आरोग्य शिबिर असेल, स्वच्छता शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, मॅरेथॉन असेल, चित्रकला स्पर्धा असेल आणि विविध प्रबुद्ध ज्या व्यक्ती आहेत त्या नामांकित आहेत, ज्यांच्या शब्दावर समाजाचा विश्वास आहे, अशा लोकांचं संमेलन भरवण्याचं असे 17 दिवसाचे 17 विविध कार्यक्रम दिले होते. आणि त्या कार्यक्रमाची संधी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय डाके साहेबांनी दिली. या सेवा पंधरवडाचे जिल्हा संयोजक म्हणून आतापर्यंतचे सर्व कार्यक्रम झाले. फक्त या 17 दिवसातली 2 कार्यक्रम शिल्लक आहेत, ते बदलापूरमध्ये होती. ही पूर्णपणे आम्ही शाश्वत प्रबुद्ध संवाद हा विषय आणि मोदीजींच्या जीवनावर प्रदर्शन हे 2 कार्यक्रम झाले आहेत आतापर्यंतचे. आणि आतापर्यंत आपण जिल्ह्यातून जवळजवळ 350 बॉटल रक्तदात्यांकडून घेतलेले आहेत या पंधरवड्यात, जिल्हास्तरीय, मंडलस्तरीय.
कशाचे कार्यक्रम झाले आणि आजच्या कार्यक्रमाचे जे संयोजन होतं ते युवा मोर्चाकडे, ते आपल्या युवा मोर्चाचे नवनियुक्त युवा मोर्चा अध्यक्ष जगन पाटील यांच्या नेतृत्वात आजची ही आपली मॅरेथॉन झाली आहे. आणि भव्य दिव्य अशी मॅरेथॉन मला वाटतं ठाणे जिल्ह्याला मानाचं स्थान देईल अशा प्रकारची मॅरेथॉन या ठिकाणी पार पडली. आयोजकाचं मी संयोजक नात्याने आणि आपल्या वतीने खूप खूप धन्यवाद करतो आणि पुढील कार्यक्रम आलेले त्यांच्याकडनं अशी होतील ही पुढची अपेक्षा करतो. आणि एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.